मित्रांनो, तुमचं SAHIL MULLA VLOGS या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आता आपल्या सगळ्यांना आतुरता आहे की निमसोड मैदानामध्ये आपला देव बकासुर पळाला आणि त्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला आणि त्यानंतर आपला देव बकासुर आता कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसेल. तर मित्रांनो, एक भव्य दिव्य असं मैदान होतं आहे. अखिल भारतीय बैलगाडा संघटना महाराष्ट्र राज्य जुनं व पारंपरिक मैदान आहे हे. जय हनुमान केसरी या नावाने भव्य दिव्य असं मैदान होतं आहे, ओपनचं मैदान. शिवजयंती व महाशिवरात्रीनिमित्त भव्य दिव्य बैलगाडा शर्यत शनिवार दिनांक चौदा दोन दोन हजार सव्वीस रोजी. या मैदानासाठी प्रवेश फी असणार आहे एक हजार रुपये आणि या मैदानासाठी प्रथम क्रमांकासाठी बक्षीस आहे एक लाख रुपये, द्वितीय क्रमांकासाठी एक्क्याऐंशी हजार रुपये, तृतीय क्रमांकासाठी एकसष्ट हजार रुपये, चतुर्थ क्रमांकासाठी एक्कावन्न हजार रुपये, पंचम क्रमांकासाठी एक्केचाळीस हजार रुपये, सहाव्या क्रमांकासाठी एकतीस हजार रुपये, सातव्या क्रमांकासाठी एकवीस हजार रुपये आणि आठव्या क्रमांकासाठी अकरा हजार रुपये. आणि हे मैदान मित्रांनो होतं आहे भव्य दिव्य असं. आयोजक आहेत या मैदानासाठी जय हनुमान मंडळ भेलकेवाडी, रामबाग कट्टा, भोर, भोर तालुका बैलगाडा संघटना भोर हे आयोजक आहेत या मैदानाचे. आणि मित्रांनो, हे भव्य दिव्य असं मैदान होतं आहे, ओपनचं मैदान, शनिवार दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी भव्य दिव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यत मैदान. आणि या मैदानामध्ये आपल्या सगळ्यांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ सुसगाव यांचा द्वादश हिंद केसरी बकासुर हा आपल्याला शंभर टक्के या मैदानामध्ये पळताना दिसू शकतो. आणि मग मित्रांनो, मग बकासूरचा पहिरा कोण असेल ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.